तर खूप छान दर्शन झालं आमचं, मोकळेपणाने दर्शन झालं, खूप बरं वाटलं. कारण असं वाटत होतं की दर्शन होतं का नाही होतं असं वाटत होतं, पण दर्शन झालं.
खूप गर्दी होती, गर्दी खूप होती.
नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या तुम्हाला माझ्या व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी जाणार आहे पेडकाई मातेच्या दर्शनाला.
तर आता आम्ही निघालो कुलस्वामिनी पेडकाई मातेच्या दर्शनासाठी. तर बाईकवर निघालो आम्ही दोघेच आहेत, पूजाचे पप्पा आणि मी. तर बघू आता मी पहिल्यांदाच जाते पेडकाई मातेच्या दर्शनासाठी. तर कसं वातावरण आहे, कसं निसर्ग आहे तिथं तुम्हाला मी दाखवणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता आम्ही देवळी गावाच्या जवळ आलो. तरी शॉर्टकट रस्ता आहे देवळीमधूनच. देवळी, चिचखड, दडपिंपरी, मिहोनबारे आणि धुळे या मार्गाने आम्ही जाणार आहोत. तर खूप उत्साह आहे, पहिल्यांदाच जाते म्हणून. तर आता इथं बघा धुळे आलेले आहे, धुळ्याच्या बाहेर आम्ही निघालो आहेत. आता शॉर्टकट रस्ता होता त्याच्यामुळे पटकन निघालो. तर डायरेक्ट आम्ही इकडे धुळ्याला धुळ्याच्या बाहेर निघालो आहेत आता. आणि मेन हायवे झालेले आहेत, त्याच्यामुळे ब्रिज झालेले आहेत, पटकन निघालो आम्ही. धुळ्यामध्ये घुसायचं काम नाही आहे. तर बघा इथं हे न गाव आलेलं आहे, न गावच्या वरून निघत आहोत आम्ही. न गावाला पण माझी मावस नणंदबाई आहेत. हे बघा नगावचे हायस्कूल. रोड छान असल्यामुळे पटकन म्हणजे निघालो मी कसं. तर बघा इथं नगावच्या बाहेर आम्ही आलो आणि इथं बघा किती गर्दी आहे, ट्रॅफिक आहे. कारण इथं दोन बस एकमेकांना धडकलेल्या होत्या, इथं ॲक्सिडेंट झालेला होता, त्याच्यामुळे खूप गर्दी होती इथं. आणि आम्ही खूप इथं लेट झालो, ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला पुढे जाता नाही आलं. तर बघा या साईडला बस होत्या, एकमेकांना धडकलेल्या होत्या त्या. मी तिथं काही जास्त शूट केलं नाही, कारण तिथं पोलीस होते, त्याच्यामुळे मी काही तिथं शूटिंग केली नाही. आणि इथून आता चार किलोमीटर सोनगीर आहे. सोनगीरपासून आपल्याला वीस ते पंचवीस किलोमीटर पुढे जायचे पेडकाई मातेला. तर हे आहे चिमठाणे गाव आहे. आता आपण चिमठाणे गावावरून निघत आहोत.
तर आता इथं चिमठाणे गावावरूनच कोणाला तरी विचारावं लागणार आहे,
तर बघा इथून सोनगीर आहे चार किलोमीटर, अजून अजून आपल्याला भरपूर दूर जायचं आहे.
कारण इकडे आम्ही पहिल्यांदाच निघालो त्या रस्त्याने, त्याच्यामुळे आपल्याला पण काही एवढं माहितगिरी नाही आहे.
सोनगीर वीस किलोमीटर आहे पेडकाई मातेचं मंदिर.
आणि हा नवस आहे माझ्या मावस नणंदबाईच्या घरचा, माझ्या मावस नणंदच्या नातवांच्या शिंडीचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही तिथं पेडकाईच्या दर्शनासाठी जात आहोत.
छान रस्ता आहे, मस्त हायवे छान आहे.
तर बघा समोर ट्र रथ आहे ट्रॅक्टरमध्ये, छान असं मंदिर आहे. तर आता आलेलं आहे सोनगीर. सोनगीर जवळचा जो टोल नाका आहे तो आहे इथं आलेला. टोल नाक्याला बघा किती गर्दी आहे. खूप ऊन होतं आणि उन्हामुळे खूप गरम वाफा लागत होत्या. आणि बघा आता इथं सोनगिरीजवळ पुढे निघालो होतो आम्ही आता. तर इथं सुद्धा बघा ॲक्सिडेंट झालेला आहे. फोर व्हीलरने टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झालेला होता इथं सुद्धा. एकाच दिवशी आम्ही तीन ते चार ॲक्सिडेंट बघितले. खूप मोठमोठे अपघात झालेले होते रस्त्याने. आणि आता बघा समोर आलेलं आहे पेडकाई मातेचं मंदिर दिसत आहे बघा तुम्ही समोरूनच. कुलस्वामी पेडकाई मातेचं मंदिर आलेलं आहे आता. आता इथं आम्ही आमच्या नणंदबाईंना शोधत होतो. खूप गर्दी असल्यामुळे ते काही लवकर सापडत नव्हते आणि ते एकदम पुढे होते शेवटच्या कोपऱ्याला. त्यांनी तिकडे कार्यक्रम ठेवलेला होता. एक बंद हॉटेल होतं आणि त्या हॉटेलमध्येच थांबलेलो होतो आम्ही.
तर बघा, आता इथं आपण आलेलो आहोत आणि इथं माझा भाऊ आणि माझे मामा सासरे भेटले मला. इकडे साऊ, माझ्या नणंदबाईची मुलगी साऊ, माझी भाची. ही आहेत माझ्या लहान नणंदबाई. त्यांचं पण नाव सविताच आहे, माझं पण नाव सविताच आहे. हे आहेत माझ्या जेठानीबाई, खाली बसल्या आहेत त्या जेठानीबाई आहेत. आणि इकडे आहे माझ्या नणंदबाईची सून पूजा आणि तिकडे मागे आहेत ते माझ्या नणंदबाई. यांच्याच घरचा कार्यक्रम आहे.
त्या बोलण्यामध्ये मग्न आहेत, ते त्यांचं लक्ष नाही माझ्याकडे.
या सासू सून आहेत दोघी जणी.
त्या माझ्या नणंदबाई आहेत आणि या माझ्या मुलगी पूजा.
आणि हे आहेत माझे नंदे भाऊ बाप्पू.
तर हे आहेत माझे नंदे भाऊ बापू.
आणि इथं मला माझे यूट्यूबचे फॅमिलीचे सदस्य भेटले, फॅमिली मेंबर.
तर हे आहेत माझ्या युट्यूब फॅमिलीचे एक नवीन सदस्य. ते त्यांचं माहेर स्वागी
ताई पण तिथं नवसला आल्या आणि त्यांनी मला लगेच ओळखून घेतलं की ताई तुम्ही सविता पाटील आहात का, तुमचं चॅनल आहे का यूट्यूबवरती?
हा सांगा तुमचं गावाचं नाव. तालुका सुरतला राहता.
तर त्या पण माझ्या सदस्यच आहेत एक. तर खूप छान कार्यक्रम झाला. आणि हे लहान सून, माझ्या नणंदबाईची लहान सून प्रिया. हे आहेत माझे मोठे भाचे पप्पू दादा. तर इकडे आता मस्त जेवणाचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि आम्ही इकडे निवांत बसलेलो आहोत, कारण आम्ही गेलो त्यावेळेस शेंडे उतरवलेली गे गेलेली होती. आणि हे आहेत पप्पू दादाचे मुलं, माझे नातू दोघी. शेंडी उतरवली गेली होती बघा. तर त्यांच्याकडे जे फोटो होते ते फोटो घेतलेत मी, कारण आपल्या गावापासून खूप दूर होतं, त्याच्यामुळे कार्यक्रमाला आम्ही लवकर काही पोहोचलो नाही. आणि रस्त्यात दोन तीन ॲक्सिडेंट झाले होते, त्या ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो. तर शेंडे दिल्यानंतर ज्या मुलाचे शेंडे देतो त्या मुलाच्या आईचे सुद्धा जुडा देतात पेडकाई मातेला. तर त्यांनी असे जुड्या वगैरे शेंडे वगैरे दिले आणि आता आम्ही निघालो दर्शनासाठी, पेडकाई मातेच्या दर्शनासाठी. तर इथं मी ओटीचं सामान घेतलं, कारण पहिल्यांदाच गेली म्हटलं तर मी पूर्ण साहित्य घेतलं ओटीचं. खूप छान यात्रा होती तिथं पेडकाई मातेच्या, इथं गर्दी पण खूप होती. तर बघा, मी पूर्ण सामान ओटीचं घेतलेलं आहे.
आणि खूप किलकिला किलबिला आवाज होता पूर्ण, एकदम गर्दी असल्यामुळे, म्हणून मी नंतर बोल बोलते आहे. मी लाईव्ह पण बोललेली होती मी, पण आवाज समजत नव्हता, म्हणून मग मी पूर्ण ते सायलेन्स केलं आणि नंतर बोलते मी व्हिडिओ बनवताना. आणि तिथं गाणे वगैरे खूप मोठमोठे चालू होते, डी जे वगैरे, त्याच्यामुळे मला बोलता येत नव्हतं. मग बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे तिथं. इथं आम्ही रस्त्यामध्ये पाणी घेतलं, कारण तिथं पाणी पण वाटप होती, भाविकांना ते पाणी वगैरे देत होते रस्त्याने. उन्हामुळे खूप तोंड कोरडं पडत होतं आणि घरच्या पाण्याची सवय असते तर या पाण्याची पण तहान भागत नव्हती. तर इथं आम्ही आलो बघा जवळच, खूप छान वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इथपर्यंत तर आता आम्ही आलो, वरती आलो बघा. तर वरून बघा किती छान दृश्य दिसत आहे, निसर्गरम्य वातावरण एकच नंबर. आणि इथं खाली बघा भाविकांची गर्दी, येणाऱ्या जाणाऱ्यांची. तर बघा इथं बोर्ड लावलेला आहे दर्शनासाठी जाण्याचा मार्ग, कुलस्वामिनी पेडकाई मातेच्या दर्शनासाठी. आणि इकडे पोलीस दादा पण आहेत बंदोबस्तसाठी. तर आता आम्ही इथं बारीमध्ये नंबर लावलेला आहे. खूप थकवा आलेला होता, कारण आमच्या गावापासून शंभर किलोमीटर अंतर होतं आणि खूप गर्दी असल्यामुळे दर्शनसुद्धा थोडं लेटच झालं, पण छान दर्शन झालं. बघू शकता तुम्ही किती दर्शनसाठी किती गर्दी आहे. आणि रामनवमी असल्यामुळे खूपच गर्दी होती, सगळेजण नवसासाठी चालले होते. तर आता बघा इथं जवळच आलो आहेत आम्ही आता. तर तिकडे समोर बघा पूजाचे पप्पा पण रांगेत उभे आहेत.
इथं आता आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं अगोदर. खूप छान मंदिर आहे बघा, पूर्ण सोय आहे, फॅन वगैरे सगळं होतं तिथं, कारण गरमी बिलकुल झाली नाही मंदिरामध्ये. आणि बघा इथं मी समोर भटजी बाबांजवळ मी ओटी दिली. छान दर्शन झालं, मोकळं दर्शन झालं. पहिल्यांदाच गेली होती.
तर खूप छान दर्शन झालं आमचं, मोकळेपणाने दर्शन झालं, तर खूप बरं वाटलं. कारण असं वाटत होतं की दर्शन होतं का नाही होतं असं वाटत होतं, पण दर्शन झालं आता, आता खूप छान असं बरं वाटतंय.
फुल गर्दी होती, गर्दी खूप होती.
आता एवढं दूर आलो आपण आणि दर्शन जर झालं नसतं तर मनाला खूप वाईट वाटलं असतं, पण आता खूप आनंद झाला. तर चाललो आता आम्ही, दर्शन झालेलं आहे, आता निघालो, आता रस्त्याला लागलो आम्ही. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.